मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गाव सध्या चर्चेत आहे, कारण भाजप आमदार सुरेश धस यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबांची भेट घेतली. या भेटीमुळे ते पुन्हा राजकीय फ्रंटफूटवर आले का आणि या संपूर्ण प्रकरणाचा पुढील राजकीय आणि सामाजिक परिणाम काय असेल? चला तर मग या याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर मस्साजोग गावात वातावरण तणावपूर्ण बनलंय. या घटनेमुळे संपूर्ण बीड जिल्ह्यात संतापाचं वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर भाजप आमदार सुरेश धस यांनी मृत संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची भेट घेतली. या भेटीत सुरेश धस यांनी कुटुंबाच्या मागण्या समजून घेतल्या आणि योग्य ती मदत मिळेल असं आश्वासन दिलं. त्यांनी हेही सांगितलं की या प्रकरणात तातडीने कारवाई झाली नाही तर ते अधिक आक्रमक भूमिका घेतील. आता पाहूयात कुटुंबाच्या मागण्या आणि सुरेश धस यांची भूमिका. संतोष देशमुख यांच्या कुटुंबाने या प्रकरणात तीन प्रमुख मागण्या केल्यात. पहिलं म्हणजे एस I T मध्ये म्हणजे स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम तज्ज्ञ अधिकाऱ्यांची नियुक्ती व्हावी. त्याचबरोबर आरोपींच्या call detail records C D R ची तपासणी व्हावी. त्याचबरोबर हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा, जेणेकरून त्वरित न्याय मिळेल. सुरेश धस यांनी या मागण्यांना पाठिंबा दिला असून सरकारकडे लवकरात लवकर कारवाईची मागणी करण्याचं आश्वासन दिलंय. त्यामुळे आता सरकारच्या भूमिकेकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. आता पाहूया तर धस आणि धनंजय मुंडे यांची भेट, याचा राजकीय अर्थ काय? सुरेश धस यांनी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांची भेट घेतली. या भेटीनंतर राजकीय चर्चांना उधाण आलंय आणि अनेकांना असा प्रश्न पडतो की मस्साजोग प्रकरणात न्याय मिळवण्यासाठी धस प्रयत्न करत आहेत की ही केवळ राजकीय खेळी आहे. या भेटीनंतर काही राजकीय विश्लेषकांनी दावा केलाय की धस आणि मुंडे यांच्यात काही समझोता झाला असावा. मात्र सुरेश धस यांनी यावर प्रतिक्रिया देताना स्पष्ट सांगितलंय की ही भेट प्रदेशाध्यक्षांच्या निमंत्रणावरून झाली आणि यात कोणतीही डील किंवा सेटलमेंट झाली नाहीये. या भेटीचं आणखी एक विशेष कारण म्हणजे बीडमधील राजकीय समीकरण. भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील गुप्त हालचाली सुरू असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या आहेत. जर धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्यात सहकार्य झालं तर बीड जिल्ह्यात राजकीय चित्र मोठ्या प्रमाणात बदलू शकतं. त्यामुळे ही भेट केवळ सामान्य चर्चा होती की यात काही राजकीय समीकरण लपलेलं आहे? याबाबत तुमचं मत काय हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्या संपूर्ण घटनाक्रमामुळे बीड जिल्ह्यात राजकीय हालचाली वेगाने सुरू झाल्या. भाजपच्या गोटात धस यांच्या पुढील रणनीतीबद्दल चर्चा आहे. तसेच मस्साजोग प्रकरण न्यायाच्या दृष्टीनं कसं हाताळलं जातं याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. तर सुरेश धस यांच्या मस्साजोग भेटीनंतर ते पुन्हा फ्रंट फुटवर आले आहेत का, की ही राजकीय रणनीती आहे? तुमचं मत आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पहिला नंबर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.